नमस्कार. आता जानकी ही सारंगसोबत ते कपाट इकडे सयाजीच्या घरी पाठवून देते. आता लगेच सारंग म्हणतो, डॅडा आज तुमचा बड्डे आहे ना, म्हणून खास तुमच्यासाठी मी हे कपाट आणलं आहे. तुम्हाला अँटिक गोष्टी आवडतात ना, म्हणून तुम्हाला हे अँटिक कपाट आणलं आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, जावई बापू एकदम भारी काम केलं तुम्ही. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, आता तुम्हीच उघडून बघा हे कपाट, ह्या घ्या चाव्या. तेव्हा सयाजी म्हणतो, लहानपणी ना माझ्या ऐशूबाळाला कपाटात लपून बसायची जाम सवय होती आणि ती लपून बसायची आणि मला खोलायला सांगायची. तिला कपाटं खूप आवडायची. आणि आता सयाजी जाऊन ते कपाट खोलतो आणि खोलतो तर काय, ऐश्वर्या आत बेशुद्ध पडलेली असते आणि जोरात ओरडतो सयाजी, ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या लगेच धाडकन जागी होते आणि म्हणते डॅडा, आणि जोरात ओरडते. आता सारंगसुद्धा जोरात ओरडतो आणि म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या तुम्ही कपाटात कशा? तेव्हा आता सारंग ऐश्वर्याला बाहेर काढतो. बाहेर काढल्यावर सयाजी ऐश्वर्याच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो, अगं मूर्ख, या कपाटात लपायची ही वेळ आहे का? अगं तुझा जीव गेला असता तर? लहानपणी लपायचीस आणि आता पण लपतेस. अगं तुला काय वाटतं की नाही, गुदमरून जीव गेला असता तर मी काय केलं असतं, मी कोणाकडे बघितलं असतं? माझी तर तू एकुलती एक लेक आहेस. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅडा शांत व्हा, मी नाही बसली कपाटात, तर मला कपाटात लपवलं गेलं, मला कोंडून ठेवण्यात आलं. तेव्हा सारंग म्हणतो, कोणी कोंडलं तुम्हाला कपाटामध्ये? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्या तुमच्या लाडक्या जानकी वहिनीने. तेव्हा आता सयाजी आणि सारंगला धक्का बसतो. ते म्हणतात, काय तुला जानकीने कपाटात कोंडलं, नक्की काय झालं होतं? तेव्हा आता ऐश्वर्या सांगत नाही. जर म्हणते सांगितलं तर हा मंदबुद्धीचा माणूस परत अजून काहीतरी वेगळाच अर्थ काढायचा. ती म्हणते, जाऊ दे ना डॅडा आत्ता, पण मी त्या जानकीला सोडणार नाही. तिने मला कपाटात कोंडलं का, आता मी तिला सोडणार नाही. तर आता इकडे ऐश्वर्याने फुल प्लॅन करून सौमित्र हाच बॉस आहे असं ऋषिकेशच्या समोर आणण्याचं ठरवलेलं आहे. आणि आता ऋषिकेशच्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकते की बॉस हा सौमित्र तर नसेल ना, कारण सौमित्रची गाडी तिथे होती आणि काळा कोट घातलेला साहेबासारखा दिसणारा माणूस सौमित्र तर नसेल ना. आणि तो संपतसुद्धा त्याला बॉस बॉस म्हणत होता. आता ऋषिकेश घरी येतो आणि ऋषिकेश विचार करत असतो. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो कसला विचार करताय? आता ऋषिकेश जानकीला सांगतो. तेव्हा जानकी म्हणते, काय तो बॉस म्हणजे सौमित्र भाऊजी आहेत? नाही हो, असं होऊच शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, हो माझा सुद्धा विश्वास नाही आहे, पण प्रत्येक वेळी माझ्यासमोर सौमित्रच येतो. त्या दिवशी भेटायला गेलो त्या माणसाला, तिथे सौमित्रची गाडी, माझ्या आधी सौमित्रच त्याला भेटला. कालसुद्धा सौमित्रच्या फोनवर फोन त्याचाच आला आणि तो बॉस बॉस बोलत होता आणि आजसुद्धा हॉस्पिटलमध्ये तोच. नक्की काय चाललं हे मला तेच समजत नाही आहे आणि सौमित्र असं करेल असं मला वाटत नाही. ऋषिकेश म्हणतो, मग जानकी कोण असेल तो बॉस? प्रत्येक वेळी सौमित्र समोर येतोय, मला काही समजत नाही आहे. तेव्हा आता जानकीच्या मनात येतं की नक्कीच हा ऐश्वर्याने केलेला प्लॅन आहे. ऐश्वर्या, तुला एवढं कपाटात कोंडलं तरीसुद्धा तुझी मस्ती जिरली नाही. आता मला काहीतरी मोठा प्लॅन केला पाहिजे. तर आता जानकी परत एकदा ऐश्वर्याला कसा धडा शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.